नमस्कार, आज मी तुमच्याकरता हे वेगळी अशी कधी तुम्ही यूट्यूबवर बघितली नसेल अशी मी रेसिपी घेऊन आली. तुम्ही म्हणाल हे काय बुंदी घेऊन आली ही. आत्ताच रामनवमी हनुमान जयंती झाली, बराच प्रसाद आला होता घरात, तर आता हा असा संपत नाही आहे. तर मग मी तुम्हाला याकरता छान असं बुंदीचीच ही चव काय चव इतकी छान लागेल, तुम्ही कायमच अशी करून बघाल. चपात्या झाल्या होत्या, त्याच गरम तव्यावर मी ही बुंदी टाकून घेणार आहे. तुम्हाला हवी तेवढी बुंदी घ्यायची आणि काही नाही हो, फक्त अशी कडक होईपर्यंत आपण हलवत राहायचं आहे तिला. इतकी टेस्टी लागते, तुम्ही कायमच अशी करून खा खाणार, इतकी टेस्टी असते ही. थोडी भाजल्यानंतर हे बघा त्याचा पाक पुन्हा मेल्ट होतोय. याला कमीत कमी दहा पंधरा मिनिट लागतील, पण खाण्याकरता इतकी टेस्टी, तुम्ही म्हणाल अशीच करून खाव खात जावी. याचा पाक मेल्ट होतोय, तर तुम्ही म्हणाल असं कसं होईल, पुन्हा ते मेल्ट होईल, तसं नाही होणार. थोडीशी भाजल्यानंतर पुन्हा कडक होईल तो पाक. आणि कढईत नका घेऊ, शक्यतो तव्यावर घ्या, म्हणजे तो पसरट असतो ना, पटकन होतं असं पसरून ठेवली की सगळीकडे. हे बघा हा पाक तुम्हाला दिसत असेल, हे बघू शकता तुम्ही. आता आपल्या या बुंदीचा कलर चेंज होतोय. जास्त काळी करायची नाही, एक दोन मिनिट ठेवणार आहे मी आणि त्यानंतर गॅस बंद करून अशीच हलवत राहायची इथे. मी इथे थंड करण्याकरता तवा गॅसवरून खाली घेतला होता, कारण गॅसवर ठेवला तर मग बुंदी जास्त काळी होण्याची शक्यता असते. हे बघू शकता तुम्ही आता याचा आवाज, ही बऱ्यापैकी आता कुरकुरीत झाली आहे. अजून एक दोन मिनिट ठेवते, एकदम थंड झाली की नंतर दाखवते तुम्हाला. हे बघू शकता आता तुम्ही, ही बुंदी पूर्णपणे थंड झाली आहे. हिचा आवाजही बघा, इतकी कडक होते ती आणि खायलाही छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.